लग्नाच्या अनेक वर्षांनी एका महिलेने विचार केला की तिने आपल्या पतीला सोडल्यास तिला कसे वाटेल? हे विचार येताच तिने एक कागद घेतला आणि त्यावर लिहिलं, आता मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. मी तुझ्यामुळे कंटाळलो आहे. मी कायमचं घर सोडत आहे. तिने ते पत्र टेबलावर ठेवले आणि तिचा नवरा येण्याची वेळ आली तेव्हा त्याची प्रतिक्रिया पाहण्यासाठी ती पलंगाखाली लपली. नवऱ्याने येऊन टेबलावर ठेवलेले पत्र वाचून दाखवले. काही काळ शांत झाल्यावर त्याने पत्राच्या तळाशी काहीतरी लिहिले. मग तो आनंदाच्या शिट्ट्या वाजवू लागला, गाणी म्हणू लागला, नाचू लागला आणि कपडे बदलू लागला. इतक्यात त्याने त्याच्या फोनवरून कोणाला तरी फोन केला आणि म्हणाला, आज मी पूर्णपणे मुक्त झालो. कदाचित माझ्या मूर्ख पत्नीला समजले असेल की ती माझ्या लायक नाही. आज ती घरातून कायमची निघून गेली. आता मी तुला भेटायला मोकळी आहे. कपडे बदलून तुझ्याकडे येत आहे. तू तयार हो आणि आता माझ्या घरासमोर पार्कमध्ये ये. नवरा कपडे बदलून बाहेर पडला. बायको अंथरुणाखाली रडलेल्या डोळ्यांनी बाहेर आली आणि थरथरत्या हातांनी पत्राच्या तळाशी लिहिलेली ओळ वाचली. खाटेखालून बाओलीचे पाय दिसतात. मी पार्कजवळच्या दुकानातून सिगारेट घेऊन येतो, तोपर्यंत चहा कर.